नमस्कार. आपल्याला माहीत आहे की मागील दोन वर्षापासून आपल्या लातूर शहर आणि परिसरामध्ये समाधानकारक असा पाऊस झालेला नाही. त्यामुळं आपल्या लातूर शहराला ज्या मांजरा धरणातून पाणी पुरवठा होतो त्या ठिकाणी अत्यल्प पाणीसाठा शिल्लक आहे आणि जो काही शिल्लक पाणीसाठा आहे तो येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत आपल्याला अतिशय जपून आणि काटकसरीनं वापरणं महत्त्वाचं ठरतं. त्या अनुषंगाने लातूर शहर महापालिकेनं त्याचं काटेकोर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या नियोजनाचाच एक भाग म्हणून लातूर महापालिकेमार्फत सर्व लातूर शहरवासियांना या ठिकाणी आवाहन आणि निवेदन करण्यात आलेलं आहे. आपल्याकडे जो काही पाणीपुरवठा होतो तो पाणीपुरवठा अतिशय आपण नियोजनपूर्वक असं त्याचं नियोजन करून कुठेही पाण्याचा अपव्यय होणार नाही याची काळजी आपण घ्यावी. आपलं पाणी भरून झाल्यानंतर नळाला तोटा बसवून आपल्याला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. या अनुषंगानं साधारणतः पंधरा एप्रिलपासून महापालिकेची पथक त्या ठिकाणी आपण गठक गठीत केलेले आहे. ज्या भागामध्ये पाणीपुरवठा सुरू आहे त्या ठिकाणी ही पथक व्हिजिट करतील आणि जी नागरिक आपल्या पाणी भरून झाल्यानंतर पाण्याचा अपव्यय करतात किंवा पाणी तसंच नळ खुले सोडून नालीमध्ये सोडून देतात अशा ठिकाणी हे पथक भेट देणार आणि त्या ठिकाणी त्या मालमत्ता धारकाचे नळ कनेक्शन खंडित करण्याची कारवाई महापालिकेमार्फत करण्यात येणार आहे. मला आशा आहे की लातूरसारख्या आपल्या या शहरामध्ये सर्व सुजाण नागरिक या पाणी काटकसरीनं वापरण्याचं जे काही आवाहन महापालिकेने केलेलं आहे त्याची नोंद घेतील आणि त्याप्रमाणे आपापल्या नळाला पा तोट्या बसवणं आणि पाण्याचा अपव्यय टाळणं याची नोंद घेऊन त्याप्रमाणे कारवाई करतील. धन्यवाद.